कथेचं नाव आहे काही स्त्रीगीते. पुस्तक आहे बटाट्याची चाळ. लेखक आहेत पु ल देशपांडे. आजचा काळ लोकसत्तेचा आहे. सरंजामशाहीतून आज लोकशाहीत झालेल्या संक्रमणामुळे इतके दिवस हे आपले आणि हे लोकांचे असे आपण जे मानत होतो त्यातून आता लोकांचे ते सारे काही आपले असे मानण्याचा काळ आला आहे. साहजिकच लोकवाङ्मयाच्या संशोधनाला बहर येणे स्वाभाविक आहे. भारतवर्ष हा जानपदात असल्यामुळे जानपदवाङ्मय हेही समीकरण चूक आहे असे नाही. परंतु जानपदात वसते तेच लोकवाङ्मय समजले जावे आणि नगरात वास्तविक लोकांची प्रचंड दाटी असून तेथील लोकवाङ्मय उपेक्षेने मारले जावे हे काही योग्य नाही असे आम्हाला म्हणजे मला वाटते. महाराष्ट्रातील विद्वानांनी, विशेषतः विदुषींनी तर पिठाच्या जात्यापासून ते नांगराच्या दात्यापर्यंत संशोधन करून खूपच वाङ्मय जमा करून महाराष्ट्ररसिकांपुढे ग्रंथरूपी तबकातून हा लोकवाङ्मयरूपी मेवा सादर केलेला आहे. कित्येक वेळेला मेव्यापेक्षा तबकच अधिक रंगतदार असते, तसाही प्रकार ह्यात झाला आहे. परंतु त्यातील जिव्हाळा हा झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्याप्रमाणे ओसंडतो. नागरपुरुषांनी आजवर स्त्रीगीतांना लाजवील असे नाजूक वाङ्मय लिहिले आहे. त्याबद्दल माना वळवून टेबलाशी ओठंगून उभे राहून बोलणारेही अपौरुषेय वाङ्मयसेवक आहेत. परंतु परवापरवापर्यंत खुद्द मुंबई शहरात आणि खेतवाडीतील बटाट्याच्या चाळीत अशा प्रकारचे वाङ्मय विपुल आहे याची आम्हाला जाणीव नव्हती. पिकते तेथे विकत नाही हेच खरे. ह्या नात्याने जात्यावरच्या ओव्यांनी खेडवळ बायकांपेक्षा शहरी भगिनींनाच अधिक हलवलेले आढळते आणि खेड्यातील शेतकरी हवा में उडता जाए मेरा लाल दुपट्टा मलमल का ह्या गाण्याने बैलाला आळवताना आढळतो हेही खरे. जानपद गीतात जो जिव्हाळा, भावनांची खळबळ, निर्मळ निर्वाज्यता आणखी असेच चार-पाच वाङ्मयीन गुण ज्याप्रमाणे आढळतात त्याप्रमाणे मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात अशा जिव्हाळ्याच्या संगीताचे सूर उमटत असतील ह्याची आम्हाला कल्पनाच नव्हती. आणि अचानक बटाट्याच्या चाळीतील सुप्रसिद्ध आणि एकमेव विदुषी डॉक्टर सौ. काव्यकलाबाई कोरके यांची भेट झाली नसती तर तोही योग आला नसता. परंतु नुकतेच धसवाडीतील गणपतीत नागरी जीवनातील अपौरुषेय वाङ्मय ह्या विषयावरील त्यांचे भाषण ऐकण्याचा योग आला आणि त्यामुळे अपौरुषेय वाङ्मयाचे एक नवे अंग पाहिल्याचा आनंद आम्हाला झाला. व्याख्यान संपल्यावर मी त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांचे अभिनंदन केले आणि.
त्यांची प्रदीर्घ मुलाखत घेण्याचा माझा मानस व्यक्त केला. सोनेरी काड्यांच्या चष्म्याचा पु ल नाकाच्या मध्यावर बसवण्याचा लाडीक चाळा करीत त्यांनी मला कबुली दिली. त्यांच्याकडून पत्ता घेऊन मी दुसऱ्याच दिवशी बटाट्याच्या चाळीतील त्यांच्या बिऱ्हाडी गेलो. त्यांनी जमवलेल्या बटाट्याच्या चाळीतील लोकगीतांसंबंधी माहिती सांगण्यापूर्वी डॉ. काव्यकलाबाई कोरके यांचा माझ्या प्रिय वाचकांना, विशेषतः भगिनींना परिचय करून देणे आवश्यक आहे. आज महाराष्ट्रातच काय, पण साऱ्या भारतवर्षात आणि जंबूद्वीपातही लोकवाङ्मयाचा सखोल अभ्यास केलेल्या ज्या काही हाताच्या बोटांवर मोजण्याइतक्या भगिनी आहेत, त्यात काव्यकलाबाईंचा नंबर बराच वर लागेल. आता ही संख्या वाढते आहे आणि हातांबरोबर ह्या विदुषींची मोजदाद करायला पायांचीही मदत घ्यावी लागेल ह्याची प्रस्तुत लेखकाला नम्र जाणीव आहे. यांचे मूळ नाव कावेरी. परंतु लग्न झाल्यावर ह्यांच्या पतीने त्यांच्या अंगचा काव्याचा गुण पाहून त्यांचे नाव काव्यकलाबाई असे ठेवले. त्यांचे हे गुणग्राही पती श्री. मल्हार महेश्वर कोरके उर्फ मोहन मधुकर हेही कवी आहेत. ते मुंबईत महानगरपालिकेत महापौरांच्या महाकार्यालयात दरमहा दोनशे रुपये महागाई भत्त्यासकट पगाराच्या नोकरीवर आहेत. काव्यकलाबाई, मोहन मधुकर आणि त्यांची एकुलती एक चिमखडी स्रग्धरा ही कन्या असा त्यांचा चिमुकला आणि गोड संसार आहे. संसाराची ही सर्व जबाबदारी सांभाळून काव्यकलाबाईंनी अमेरिकेतील मिशिगनशेजारच्या मिशिगन विद्यापीठाची गृहशास्त्र विभागाची मुंबईत राहून चालुक्यकालीन चुली ह्या विषयावर डॉक्टरेटही मिळवावी ही गोष्ट आमच्या केवळ चूल आणि मूल करणाऱ्या भगिनींनी लक्षात ठेवण्यासारखी आहे. असे सतत उद्योग आणि दीर्घकालीन परिश्रम ही त्यांच्या यशाची गुरुकिल्ली आहे, असे मला त्यांचे सुविद्य पती श्री. मनोहर मधुकर म्हणाले. त्यांच्या घरातील वस्तुवस्तूत काव्य आहे. किंबहुना स्वतःच्या लग्नातील मंगलाष्टके काव्यकलाबाई आणि मोहन मधुकर यांनीच रचली होती. ती गाण्याचाही त्यांचा बेत होता. परंतु परंपरा आडवी आली. परंपरेच्या नाड्या ओवूनच नवे पोशाख चढवले पाहिजेत असे उभयतांचे मत आहे. म्हणजे काव्यकलाबाईंचे मत आहे आणि त्यांच्या मनमिळाऊ आणि सद्गृहस्थ पतींचा दुजोरा आहे. चिमुकली स्रग्धरा तर या वयातच कविता करते. तिचे चिमखडे बोल अनेक मासिकांतून आता प्रसिद्ध झाले आहेत. दरमहा प्रसिद्ध होत आहेत. तिचे चिमखडे बोल लिहिता लिहिता नाकीनऊ येतात, असे काहीसे मोहन मधुकर पुटपुटले. त्यांना डोळ्यांच्या जरबेने गप्प करीत काव्यकलाबाई म्हणाल्या, एकदा गरा म्हणाली, मम्मी ते बघ. संध्याकाळची वेळ होती. गऱ्याच्या चिमुकल्या बोटांच्या दिशेने मी पाहिलं. आकाशातून बगळ्यांची माळ उडत होती. मी गरेला विचारलं, ते कोण आहेत ठाऊक आहे तुला? तशी गरा म्हणाली, हो. मी म्हटलं, सांग पाहू. गरा म्हणाली, ते पक्षी आहेत. मी म्हटलं, कुठं गं चालले आहेत ते? गरा लगेच म्हणाली, आकाशातल्या चांदण्या पेटवायला चालले आहेत. आमच्या रस्त्यावर संध्याकाळी गॅसचा दिवा पेटवताना ह्या चिमुरडीनं केव्हा पाहिलं होतं कोण जाणे. फारच सुंदर कल्पना आहे. शंकरपाळ्याचा तुकडा तोडता तोडता मी म्हणालो. आपल्या संसाराच्या कथा सांगताना काव्यकलाबाई अगदी रंगून जातात. त्यांच्या चष्म्यातून त्यांचे डोळे एका वात्सल्ययुक्त तेजाने लुकलुकू लागतात. त्यांच्या सावळ्या वर्णावर निळाई लकाकी येते आणि दातही चमकतात. हे माझी सारखी थट्टा करीत असतात. म्हणतात की तू आलीस आणि माझं कविता लेखन थांबलं. मी म्हटलं, साक्षात काव्यकला तुम्हाला मिळाली ना. मोहन, चहाला आधण आलं पाहता का? मोहन मधुकर चटकन उठून आत गेले आणि स्वतः चहाचे कप भरून घेऊन आले. शंकरपाळे तोडणे मला अवघड जात होते, म्हणून मी चुकून अडकित्त्याने एक शंकरपाळा कातरू लागलो. तुम्हाला खायला ती जड जातात ना? पाहिलंत मोहन, मी म्हटलं तुम्हाला. तसं नाही, मी संकोचाने आणि सावध होऊन म्हणालो. आम्ही खाण्याचे पदार्थ मुद्दामच कडक ठेवतो. दातातील शक्ती मऊ खुसखुशीत पदार्थ खाऊन नष्ट होते. हो, मोहन मधुकर म्हणाले. भात देखील पुरा शिजलेला नसतो आमच्याकडे. इतकी नको होती थट्टा करायला, काव्यकलाबाई लाजून किंवा रागावून म्हणाल्या. त्यांचे ते लाजणे किंवा रागवणे केवळ विलोभनीय होते असे म्हटल्यावाचून मला राहवत नाही. काव्यप्रियच नव्हे तर साक्षात काव्य जगणाऱ्या त्या पतीपत्नींच्या सुखसंवादातच मध्येच तोंड घालून मी मुख्य विषयाला सुरुवात केली. आपण परवाच्या भाषणात बटाट्याच्या चाळीतील स्त्रीगीतांबद्दल उल्लेख केलात. ती गीतं मला पाहायला मिळतील का? अगं बाई, विसरलेच की. शेपटीवर पाय पडलेल्या मांजरीच्या चपळतेने खुर्चीवरून उठत काव्यकलाबाई म्हणाल्या आणि लगबगीने त्यांनी कपाटातून बाड काढले. अंगविस्ताराच्या मानाने त्यांची चपळाई वाखाणण्यासारखी होती. त्यातील काही गीतं आपण मला ऐकवाल का? मला गाताबिता येत नाही हो, विनयाने काव्यकलाबाई म्हणाल्या आणि वही उघडून हळूवार आवाजात त्यांनी गुणगुणायला सुरुवात केली. श्री मोहन मधुकरांनी चटकन दारे खिडक्या लावून घेतल्या. शेजाऱ्यांचा फार डिस्टर्बन्स होतो. अपराधी नजरेने आपल्या पत्नीकडे मोहन मधुकरांनी का पाहिले हे मला कळले नाही. माहेरच्या ओढीबद्दल आपल्या मायबहिणींनी असंख्य गीतं रचली आहेत. परंतु आंब्याच्या राईतून जाणाऱ्या त्याच वाटा आणि केळी पोफळीचे बाग ही ठराविक वर्णनं त्यात फार आली आहेत. आमच्या चाळीतील भगिनींचं हे गीत तुम्हाला खास आवडेल. आग्रेवाडीत त्यांचं माहेर आहे. माहेर कोकणात असलं म्हणजेच काही लोकगीत होत नाही. आग्रेवाडीतलं माहेर म्हणजे का माहेर नव्हे? काव्यकलाबाईंच्या बोलण्याला आता निराळी धार आली होती. एका उपेक्षित वाङ्मय सेविकेची बाजू मांडणाऱ्या विदुषीचा तजेला त्यांच्या मुखावर आता दिसू लागला होता.
किंचित पुरोगामी असलेले दोन दात किंचित अधोगामी असलेल्या ओठांवर त्यांनी भावनावेगाने दाबून ठेव ठेवले होते आणि अस्सल शहरी वातावरणात सासूरवास भोगणाऱ्या एका आर्यकन्येचा माहेरचा ओढा त्यांनी वाचलेल्या पुढील काव्यातून वाहू लागला. ह्या गीतातील भूमिका अशी. व्हरांड्यात एका कोपऱ्यात ठेवलेल्या कचऱ्याच्या पिंपावर बसलेल्या चिमणीला उद्देशून ही सासूरवाशीण म्हणते आहे. माझिया माहेरा जा रे पाखरा, माझिया माहेरा जा. ट्राम आहे सोबतीला तिची गोड ठणठण, वाट दाखवाया मिळेल गं पोस्टमन. सुंदर, मी उद्गारलो. आपल्या डोळ्यातील अश्रू आवरीत काव्यकलाबाई वाचू लागल्या. तांब्याच्या हॉटेली गर्दी गं दाटली, कॅशर भाईराजा माहेरा जा. माझ्या रे भावाची पहिलीच खोली, वहिनी माझी इंटर झाली. माळ्यावरी दुजा उडूनिया जा, माझिया माहेरा जा. अंगणात फुटपाथ तिथे घ्या हो घ्या विसावा, केळियाच्या सालीवरी पाय जपुनिया ठेवा. हळूच उघडा चोच झोप बाबांची मोलाची, रात्रपाळी त्यांची असे छापखान्यात सदाची. तुमची सुकन्या सासरी हो धन्या, सांगा चिऊताई, सासरच्यांना कानी एवढा निरोप माझा. अहाहा! शहरातील मुलींना काय भावना नाहीत? किती घरेलू आहे पहा दृश्य. एका कुटुंबाचं किती हृदयंगम चित्र उभं राहिलं पहा. आणि आपल्या भावाचा तिला केवढा अभिमान. साध्यासुध्या नाही तर. तांब्याच्या आरोग्य भुवनात तो कॅशर आहे. गरीब बिचारा बाप. छापखान्यातील रात्रपाळी उरकून आला आहे. त्याची झोप मोडेल ही त्या सासूरवाशिणीला काळजी. तो तिथं प्रूफ करेक्टर असेल का, का कंपोझिटर? किती सूचकतेने हा प्रश्न वाचकावरच सोडला आहे. आणखी एक मुद्दा तुमच्या ध्यानात आला का? कुठला? ह्यात आईचा उल्लेख नाही. म्हणजे आईवेगळी ही पोर आहे. कारुण्याला अधिकच ओलावा येत नाही का? म्हणजे चिमणीचे नाजूक पंख पाण्याने आणखी भिजावे तसं मुळातलं कारुण्य अधिक ओलं नाही का झालं? शिवाय आधुनिक काव्यात इंग्रजी शब्द आणणाऱ्याचं कोण कौ कौतुक होतं? Tram, postman, hotel, cashier, footpath, inter असे सहा इंग्रजी शब्द ह्यात किती सहजपणानं आले आहेत. त्याची मात्र उपेक्षा. अगदी सूक्ष्म अभ्यास केलेला दिसतोय आपण. अभ्यासाशिवाय का होतं हे? काव्यकलाबाईंच्या उद्गारात केवढा आत्मविश्वास होता. शिवाय वास्तवाला किती धरून आहे हे काव्य. ह्या कवितेला मुंबईच्या चाळीचा वास आहे. वातावरण निर्मिती हा कलेचा आत्माच नाही का? केवळ वातावरणाच्या दृष्टीनं मी आपल्याला आणखी एक लोकगीत ऐकवते. कंटाळा नाही ना आला आपल्याला? मी दाबलेली जांभई काव्यकलाबाईंच्या नजरेतून सुटली नाही. त्यांच्या ह्या सूक्ष्म अवलोकनाचे मला फार कौतुक वाटले. छे छे, रात्री मलाही रात्रपाळी होती. आमच्या मासिकाचा खास नागरी नार अंक निघतोय ना.
खरंच. हं हे स्त्रीगीत ऐका. ह्यात एक नूतन विवाहित कुमारी आपल्या माहेराचं वर्णन करते आहे. उगीच सोन्याची पालखी नि रुप्याचे गोडं असं अद्भुतरम्य अनरिअलिस्टिक वर्णन नाही. अनरिअलिस्टिक म्हणताना त्यांच्या पुढच्या दोन दातांपैकी एक निसटल्यासारखा वाटला मला. त्यांनी चपळाईने तो दाबत बसवला व वाचायला सुरुवात केली. हे गीत आमच्या चाळीतील अकल्पिता बोरसे ह्या भगिनीकडून मला मिळालं. त्यांचं माहेर हिंदू कॉलनीत रुईया कॉलेजजवळ आहे. अक कल्पिताबाई आमच्या चाळीच्या भगिनी मंडळाच्या उपकार्यवाहिका आहेत. यंदा नागपूरच्या इंटरला बसतायत त्या, असं मी म्हणालो. हा पाहा, ह्या फोटोमधल्या आम्ही पाच जणी जीवश्च कंठश्च मैत्रिणी आहोत. जवळजवळ सगळ्या सारख्याच दिसणाऱ्या मैत्रिणींकडे एक धावती नजर मी टाकली. आमचं पाच मैत्रिणी म्हणून गीत आहे, दाखवीन ते मग. मग अकल्पिताबाईकडे मिळालेलं गीत वाचताना, हो ऐका, चष्म्याच्या काडीची मोहक हालचाल करीत काव्यकलाबाई म्हणाल्या, ऐका. रुईयाच्या आसपास आज रोषणाई केली, माझी मालन गं बाई आज माहेराला आली. शेजीबाई शेजीबाई फार लेकी का म्हणशी, जशा शाड्यातल्या टॅक्सी निघून जाती. रुईया कॉलेजजवळच टॅक्सीस्टँड आहे तेव्हा ही उपमा कशी वातावरणातून स्फुरली हे आपल्या ध्यानात आलंच असेल. मधूनच काव्यकलाबाईंनी त्या ओवीचे अंतरंग मुळजी जेठा मार्केटीत व्यापारी कापडाचा तागा उघडतात तसे उघडून दाखवले. माझी थोरली शालन तिची हिंदीची परीक्षा, झाली प्रबोध गुदस्ता यंदा प्रवीणाची शिक्षा. इथे शिक्षा हा हिंदी हा शब्द शिक्षण ह्या अर्थी कसा गार्टरसारखा फिट्ट बसलाय नाही, हो ना? माझी दुसरी त्रिवेणी जाते गायन क्लासात, तिला हळदीचे दूध देते भरून ग्लासात. गायनाचं शिक्षण घेणाऱ्या लाडक्या लेकीचा गळा बसू नये म्हणून तिच्या माऊलीला कोण काळजी. माझी तिसरी मालन झालं थाटात मॅरेज, दारी डुलते मोटार परसात गं गॅरेज. मग शेजारच्या बाईंनी थट्टेनं म्हणावं, शेजीबाई लेकी तीन, तीन रंगाच्या रिबिनी, कशा थोराड बांध्याच्या जणू भरल्या बॉबिनी. आपल्या मुलींच्या स्थूलपणावर टोमणा मारणाऱ्या शेजारणीला मग मी प्रेमळ माता काहीशी दुखावली जाऊन प्रतिटोमणा देते. शेजीबाई तुझी लेक तुला वाटे गं शेलाटी, धुनी घालाया वाळत हीच वापरा की काठी. शेजीबाई यावर काय बोलणार, ती चूप बसते. पण हा रुसवा फुगवा क्षणाचा. दोन ओळींचं हे भांडण ते का टिकणार? छे, मालनबाई आज रोज येणार म्हटल्यावर त्या माऊलीची वैरबीर विसरून जातात. ती शेजीबाईकडे जाऊन सांगते, शेजीबाई लेक माझी दोन दिवसांची पाहुणी, माझ्या थालपिठासंगे तुझ्या घरचं दे लोणी.
नवमासदियांची वाढलेली माझी पोटची गोळी आज माझ्या घरी पाहुणी होऊन येणार तेव्हा शेजीबाई, मी थालपीठ लावते, लोणी तुम्ही द्या. भारतीय संस्कृती ही जोडणारी आहे. तुझी चटणी माझी भाकरी, तुझा भात माझं वरण हा हिशेब खेड्यात, तर तुझा पाव माझी सुरी आणि तुझं लोणी नि माझं थालपीठ अशा भावनेनं पाहणारी शहरी माता ही काय भारतीय संस्कृतीत न बसणारी आहे. पण शेजीबाईचा राग गेला नाही. आपल्या लेकीला धुणी वाळत घालायची काठी म्हटल्यावर ती घुशातच आहे. चिडून ती म्हणते, मेली लेकीला घालते खाऊ थालीपीठ लोणी, सहा आण्यांचे पाकीट तिथे विकतो इराणी. जा समोरच्या इराण्याकडून पोल्सनचं पाकीट घेऊन लेकीला खायला घाल. हे शेजीबाईचे चिडून काढलेले उद्गार मालनच्या आईला लागत नाहीत. ती तिची समजूत घालते. शेजीबाई, गोळाभर लोणी माझ्या लेकीसाठी मागितलं म्हणून अशा रागवू नको. उद्या तुमच्याही लेकीचं लग्न व्हायचं आहे, त्यावेळी मी तुम्हाला ह्याची सव्याज फेड करीन. सेजीबाई, आता मिटवा भांडण, तुझ्या लेकीला देईन आरे कॉलनी आंदण. आणि मग हे भांडण मिटतं. क्षणात हसणाऱ्या आणि क्षणात रुसणाऱ्या ह्या शेजारणी म्हणजे जणू लोकलच्या सिग्नलचे दिवे. क्षणात लाल तर क्षणात हिरवे. आपल्या मुलीच्या आगमनासाठी आतुर झालेल्या आईचं अंतःकरण ह्यात ओतलं आहे. इकडे माहेराला जायला निघालेली मालन आपल्या चाळीतील शेजारणीचा निरोप घेते आहे. निघताना देखील खूपशा आनंदाबरोबर तिच्या उरात लहानशी काळजी आहे. आपल्या विरहानं व्याकुळ होणाऱ्या पतीचं चित्र ती मैत्रिणींपुढे रेखाटते. तिच्या घरी रेडिओ ऐकायला दुपारच्या बायका जमतात त्यांना ती सांगते, शेजारच्या गं सयांनो, बंद रेडिओ ठेवावा, साऱ्या राती जागरण त्यांना हवा गं विसावा. दिशी पंधराव्या सोडून येते माहेराच्या गावा, मुभा देईन तेधवा कोंकणी कार्यावळ लावा. माहेराहून परत आल्यावर दिवसभर रेडिओ चालू ठेवा, माझं काही म्हणणं नाही. हे किती सूचकतेने तिने व्यक्त केलं आहे. आणि मग ती आपल्या सख्यांचा निरोप घेऊन माहेरी जाते. माहेराप्रमाणेच चाळीच्या जीवनातील निरनिराळ्या प्रसंगावरील लोकगीते तर अतिशय हृदयंगम आहेत. शेतकऱ्यांच्या जीवनात पाऊस येणं ही जशी आनंदाची घटना, त्याप्रमाणेच चाळीच्या जीवनात नळ येणं हीही, नाही का? दोन्हीकडे पाण्याचीच प्रतीक्षा. नळ आले ह्या विषयावर आमच्या चाळीतील बायकांनी कितीतरी गीतं रचली आहेत. एकदा नळ आला भाग्याचा हे गीत नळाभोवती फेर धरून बायका तन्मयतेने गाऊ लागल्या आणि त्या नादात पाणी भरायचं विसरल्या. यमुनेच्या काठी कृष्णाच्या नादानं गोकुळच्या गवळणी पाणी भरायचं विसरून नसत का जात? तीच तऱ्हा. नदी काय नि नळ काय, शेवटी पाण्याचीच ओढ. हे गीत पहा.
नवल हे काय सखे साजनी, नळाला आलंय गडे पाणी. उचलुनी कळशी कुणी तपेली, कुणी बादली कुणी पातेली, कुणी घमेली कुणी बाटली, कुणी बावरी घेऊन निघते हातामंदी चाळणी. नळाला आलंय गडे पाणी. विसळा लगबग वाट्या लोट्या, धुवा धोतरे अन बंड्या पेट्या. बाया जमल्या छोट्या मोठ्या, तिथेची मारुनी जेठा बसला आंघोळीला कुणी. नळाला आलंय गडे पाणी. उठवा मेल्या धटिंगणाला, आदळीत कळशा कुणी गरजल्या, कुणी तयाच्या पिढ्या मोजल्या. नळ भूमीवर जणू अवतरल्या साक्षात रणरागिणी. नळाला आलंय गडे पाणी. मागत आला हळूच कोणी दाढीला वाटीभर पाणी. शोधक त्याची नजर देखुनी निमित्त काढुनी कशास आला इथे पुसे स्वामिनी. नळाला आलंय गडे पाणी. वा वा. मी पुनःप्रयत्नाचा आनंद झाल्याच्या बेहोशीत उद्गारलो. आता मला सांगा, वाङ्मयात संघर्ष हवा, संघर्ष हवा म्हणतात हे पुरुष विद्वान. इथे त्यांनी मोहन मधुकरांकडे बोट दाखवले. हा संघर्ष नाहीतर काय? दैनंदिन जीवनातून हे काव्य निघालं आहे. अशी शेकडो गीतं आमच्या चाळीत रचली गेली आहेत. शेतावर न्याहारी घेऊन जाणारी शेतकरीण तेवढी तुम्हा लोकांना दिसते आणि ऑफिसात दुपारच्या जेवणाचा डबा नेणारा डबेवाला आल्यावर त्याला डबा लवकर नेऊन पोचव हे सांगणाऱ्या सुगृहिणीचं का बरं उपेक्षा? आमच्या चाळीतील एक गृहिणी म्हणते, डबेवाल्या भाऊराया डबा लवकर पोचव, तिथे हापिसात पोटी सुरू होई कावकाव. आपल्या हापिसात काम करणाऱ्या पतीबद्दल ह्या गृहिणीला अभिमान किती! कुण्या वाटसरानं वर डोळा करून पाहिल्यावर वाटसराला मराठमोळ्या बाईनं जंगलात वाघिणीच्या कंठ माझा मोजी दाढा म्हणून सांगितल्याचं पुन्हा पुन्हा कौतुकानं सांगितलं जातं. आमच्या चाळीतील एक शिलावती म्हणते, वाटच्या रे वाटसरा होईल चालता निमूट, पती पायात घालतो मिलिटरीतले बूट. तू समजलास काय? माझ्या पतीच्या पायात चोरबाजारात घेतलेला, खिळे मारलेला मिलिटरीतला बूट आहे. काय बाणेदारपणा हा! पतीबद्दल अभिमानाच्या खूप ओव्या आहेत. इकडच्या गं स्वारीची साऱ्या हापिसात सत्ता, रुपये शंभर नुसता मिळे महागाई भत्ता. पतीबद्दलचा हा अभिमान नाव घेण्याच्या उखाण्यात तर पदोपदी आढळतो. त्यात खेडवळ बायकांप्रमाणे शहरातील बायका शेतमळ्याच्या छोट्या वातावरणात गुंतून पडत नाहीत. आंतरराष्ट्रीय राजकारणाचे पडसादही ह्या उखाण्यात आढळतात. आमच्या चाळीतील सार्वजनिक हळदीकुंकवात एकीनं हा उखाणा म्हटला होता. उंचात उंच राजाभाई टॉवर, गणपतरावांना भितो आयसेनहावर. त्या बाईची कम्युनिस्ट, अमेरिकनविरोधी विचारसरणी पाहून सरलाबाई लगेच दुसरा उखाणा घेतात. त्यांची चुलत भाची एका मैत्रिणीला अमेरिकेला जाताना पोचवायला विमानतळावर गेली होती. त्यामुळे त्यांना अमेरिकेचा खूप अभिमान आहे.
न्यूयॉर्कच्या इमारतीला बांधले छप्पन मजले, वसंतरावाच्या भाषणाला सगळे कम्युनिस्ट बुजले ह्या आंतरराष्ट्रीय पातळीवर चाललेल्या उखाण्यांची अस्सल भारतीय धोरणाला अनुसरून रमाबाई नाडकर्ण्यांनी निराळाच उखाणा घेऊन परिपूर्तता केली. कुणाला रुचे मटण तर कुणाला वरण, सुब्राव खातात मासे त्यांचे तिसरेच धोरण. आंतरराष्ट्रीय राजकारण आणि कौटुंबिक जिव्हाळा यांचा हा समन्वय प्रशंसनीय नाही का? चाळीतील जीवनाच्या सर्व अंगांना हे काव्य स्पर्श करून गेलं आहे. शेतावरून वेळेवर परत न आलेल्या घरधन्याची वाट काय खेड्यातील बायकाच पाहतात? आणि शहरातील बायकांना हापिसातून यायला त्यांच्या पतींना उशीर लागला तर का हुरहूर वाटत नाही? खेड्यात तसं पाहिलं तर अपघातांचं भयदेखील नाही. मुंबई उपनगरातल्या एका भगिनीनं ही हुरहूर किती हृदय शब्दात व्यक्त केली ते पहा. सात कधीच वाजले, चहा गेला गं निवून, येणं गं कसं होईना हापिसातून अजून. मेल्या लोकल गाड्यांना गर्दी सदाचीच दाट, घरावरुनी जाईना एकही गं बस रूट. कशी वाटे हुरहूर, जीवा लागे माझा ध्यास, अगं बाई स्वारी आज गेली विसरून पास. स्वारीत धांडरट भारी, हाती लागेना धोतर, साडी सफेद नेसून गेले साहेबासमोर. कचेरीत मिळे मान गोऱ्या साहेबासारखा, आणि यांनाच सलाम करी चाळीचा बुरखा. चाळीचा गुरखा फक्त आपल्याच नवऱ्याला सलाम करतो असं सुचवून घरी आणि बाहेर सर्वत्र आपल्या पतीला कसा मान आहे हे त्या गृहिणीनं कसं चतुराईने व्यक्त केलं आहे, नाही का? अगदी खरं आहे. पण हे सगळं जमवायला आपल्याला फारच कष्ट पडले असतील, नाही? मी विचारले. कोणतंही कार्य एकदा हातात घेतलं की ते तडीला नेणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य नाही का? त्रास तर आहेतच. अहो, एक एक ओवी मिळवायला एक एक दिवस गेलाय प्रत्येक वेळी. खेड्यातील बायकांचं ठीक आहे, जात्यावर बसल्या की सुचल्या ओळी. आमच्या शहरातील भगिनींनी मुद्दाम जातं आणून ओव्या करण्याचे परिश्रमही केले. मुंबईच्या भगिनी खेड्यातील भगिनींपेक्षा परिश्रम कमी करतात असं समजण्याचं कारण नाही. मुळीच नाही. मी घरी बघतो ना, ते शिवणं टिपणं, भरतकाम, भगिनी मंडळ, तिथल्या चढाओढी, सहली, स्नेहसंमेलने, एकूण बायकांना कामं खूप वाढली आहेत शहरातल्या. अर्थात पूर्वी ठीक होतं चूल आणि मूल. आता सगळी क्षेत्रं मोकळी झाली आहेत. त्या त्या क्षेत्रातून तुम्हाला आता शेकडो स्त्रीगीते ऐकायला मिळतील. स्त्रियांचा जीव आता केवळ सासर माहेरात गुंतलेला नाही. कुणी कचेरीत, कुणी विमा एजंट, कुणी पोलिसात अशा सर्व ठिकाणी असलेल्या स्त्रिया आपल्या वातावरणाचे पडसाद आता वाङ्मयात उमटवल्याखेरीज कशा राहतील? अगदी बरोबर आहे. सौ. काव्यकलाबाई आणि मोहन मधुकरांचा निरोप घेऊन मी निघालो. स्त्रीगीतांचे निरनिराळ्या सुरातील पडसाद बटाट्याच्या चाळीतल्या खोलीखोलीतून निघत होते. धन्यवाद.